सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका विद्युत घोटाळा SIT नियुक्त होऊन 8 ते 10 महिने झाले आहेत, तरीसुद्धा एक साधी मीटिंगसुद्धा घेण्याची तसदी SITने घेतलेली नाही. सदर SITला जाग आणण्यासाठी आज वि. The. Barve, Satish Sakhalkar, Tanaji Ruikar यांनी महापालिका कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं आणि याबाबत तात्काळ चौकशी करून कार्यवाही नाही करण्यात आली तर दिवाळीमध्ये SIT सदस्यांच्या दारात अशाच पद्धतीने आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत, अशी माहिती आंदोलनकर्ते सतीश साखळकर यांनी तसेच वि. The. Barve, Tanaji Ruikar यांनी दिली. तसेच आसिफ बाबा, रवींद्र शिंदे, रत्नाकर नांगरे उपस्थित होते. सांगली शहर प्रतिनिधी मुसा समडोळे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा कारभार हा गेल्या 25 वर्षापासून म्हणजे स्थापनेपासून हा वादग्रस्त राहिलेला आहे. त्यातलं सगळ्यात मोठं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर महापालिकेचा जो विद्युत घोटाळा घडलेला आहे तो विद्युत घोटाळा घडून गेले 8-10 वर्षे झाली. माहिती अधिकारातून आम्ही सदर घोटाळा उघडीस आणला. त्याबाबत लोकायुक्तांच्याकडे तक्रारी केल्या. त्या तक्रारीत ह्या सगळे दोष सिद्ध झाल्यानंतर माननीय लोकायुक्तांनी SIT स्थापन करण्याचा आदेश दिला. त्याला एक वर्ष झाल्यानंतर परत आम्ही पाठपुरावा केला. मग त्याच्यानंतर 7 महिन्यापूर्वी SIT स्थापन झाली. ती स्थापन होऊन आज 7 महिने झाले, मात्र त्या SITच्या अधिकाऱ्यांची एक साधीसुद्धा मिटिंग झालेली नाही. मग ह्या SIT किंवा ही महापालिका किंवा महावितरण कोणाला तर पाठीशी घालते असा आमचा संशय आहे. त्या SITच्या सदस्यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही तानाजी रुईकर असतील, बर्वे मामा असतील, आम्ही आज सगळ्यांनी एक लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही आज त्यांना इशारा देतो आहे की तुम्ही ताबडतोब या 15 दिवसात जर SITच्या मिटिंग घेऊन याचा पर्दाफाश करून अहवाल नाही पाठवला तर दिवाळीसारख्या सणाला या SITच्या अधिकाऱ्यांच्या दारात बसून आम्ही दिवाळीला आंदोलन करणार आहोत.